नमस्कार मंडळी, ही सुंदर बनारसी सिल्क साडी आकर्षक अशा हिरव्या रंगामध्ये उपलब्ध आहे. ही साडी खास करून सण आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रमाकरिता तुम्ही परिधान करू शकता. तुम्ही पाहू शकता, साडीवर अतिशय सुंदर जरी वर्क आहे, ज्यामुळे ही सिल्क साडी आणखी खुलून दिसते. या साडीबरोबर तुम्ही अशा प्रकारचे मॅचिंग कानातले, पर्स आणि सँडल घातल्याने साडीचा लुक अधिक खुलून दिसेल. साडीची लांबी 5.5 मीटर असून त्यासोबत 80 सेंटीमीटर मापाचा ब्लाऊज पीस देखील उपलब्ध आहे. या साडीमध्ये तुम्हाला ग्रे, ऑरेंज, पिंक आणि पर्पल असे 4 कलर ऑप्शन्स मिळतात. या साडीवर सध्या ऑफर चालू असल्यामुळे ही 4999 रुपयांची साडी ॲमेझॉनवर 899 रुपयांमध्ये मिळत आहे. त्यामुळे तुम्हाला ही साडी आवडली असेल तर खरेदी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ऑफरसोबत. धन्यवाद.